नमस्कार मित्रांनो, भगवंताने आपल्या आयुष्याचा प्रवास अनुभवाने समृद्ध व्हावा यासाठी केलेली योजना कोणती हे जाणून घ्या. नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. संकट कोणालाही नको असतात. साधं सोपं सुटसुटीत पण आनंदी जीवन असावं एवढीच प्रत्येकाची अपेक्षा असते. तरीही आयुष्यात अवघड वळणं काय येतात हे जाणून घ्या. एखाद्या मोठ्या गुळगुळीत आणि ट्रॅफिक नसलेल्या रोडवरून गाडी जात असेल तर प्रवास आनंददायी होतो. मात्र तिथेही स्पीड ब्रेकर असतात. वाहनांच्या वेगावर नियंत्रण राहावे यासाठी त्यांची रचना असते हे मान्य आहे. पण खाचखळगे, खड्डे, खडबडीत अरुंद रस्ते, ट्रॅफिक आले की प्रवासाच्या रंगाचा बेरंग होतो. हल्ली तर गुगल मॅपवर सुद्धा तो रेड, ऑरेंज, ग्रीन पॅच दाखवतात. यावरून आपण पुढचा रस्त्याचा अंदाज घेतो, पण त्यांच्या भीतीने प्रवास थांबवत नाही. आपले इप्सित ठिकाण गाठतो आणि सुटकेचा श्वास सोडतो. आयुष्याचा प्रवासही तसाच आहे. प्रेमानंद महाराज सांगतात की दुःख, संकट, मनस्ताप, मानहानी या आयुष्यात येणाऱ्या खाचखळग्यांबद्दल बोलताना म्हणतात की हाच तो आपल्या आयुष्याचा प्रवास अनुभवांनी समृद्ध व्हावा यासाठी केलेली परमेश्वराने ही योजना आहे. ते आलेच नाही तर आपल्याला गुळगुळीत रस्त्यांची सवय होईल आणि ते सगळीकडे मिळतीलच असे नाही. त्यामुळे प्रतिकूलतेत अनुकूलता शोधण्याचा प्रयत्न केला तर या अचानक आलेल्या संकटांचे ओझे वाटणार नाही. अधिक स्पष्टीकरण देताना ते म्हणतात, काच दोन प्रकारची असते. एक जी दगड मारला तरी फुटते आणि दुसरी ती जी बंदुकीची गोळी लागली तरी फुटत नाही. तिलाच आपण बुलेट प्रूफ काच म्हणतो. ती ही काचच, तरी ती कणखर कशी झाली तर आगीत तापवून त्यावर थंड पाण्याचा मारा करून परत आगीत तापवून पाण्याचा मारा करून ती कणखर बनली. भगवंत देखील आपल्याला सुखदुःखाचा ससेमिरा पाठीशी लावून कणखर बनवतो, जेणेकरून आपल्याला सुखदुःख पचवण्याची ताकद मिळते. म्हणून सगळं काही सुरळीत सुरू असताना अचानक काही गडबड गोंधळ झाला तर बावरून जाऊ नका. सुखाचे क्षण जसे उपभोगले तसे दुःखाचे क्षणही परीक्षेचे असतात आणि असे समजून देव आपल्याला कणखर बनवतो हे ध्यानात ठेवा आणि आलेल्या संकटाला तोंड देण्यासाठी भगवंताकडेच बळ मागा, तो ते देईल आणि आयुष्य सुखकर होत आपले इप्सित ध्येय अर्थात आपला शेवट सुखकर होईल. आपल्या सर्वांवरती स्वामी समर्थांची कृपादृष्टी सदैव राहो. व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.